कोल्हापूर म्हणजे विषयच हार्ड, खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी. कोल्हापूरचं राजकारण असेल किंवा इथली लोक, दोन्हीही अगदी रांगडी आणि एकदम नादच खुळा. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरात चांगलाच राजकीय धुरळा उडाल्याचं आपण सर्वांनीच पाहिलं. बदललेली राजकीय समीकरणं आणि लोकसभा निवडणुकीत सरस ठरलेली महाविकास आघाडी विधानसभेला मात्र आपला करिश्मा दाखवू शकली नाही. असं असताना महायुतीला कोल्हापूरच्या जवळपास सर्वच जागांवर यश मिळालं. त्यानंतर आता चर्चा होतीये ती म्हणजे मंत्रिपदाची माळ कोल्हापुरात कोणाच्या गळ्यात पडणार, या रेसमध्ये कोण बाजी मारतंय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोल्हापूरच्या याच सर्व गोष्टींचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. ऊसाच्या पट्ट्यात हमखास वापरला जाणारा शब्द म्हणजेच कंडका. ऊस तोडणीच्या वेळी त्याचे लहान लहान तुकडे केले जातात आणि त्याच्या कांड्या केल्या जातात. त्यावेळी त्याचा कणका पाडला जातो असं म्हटलं जातं. कोल्हापूरच्या राजकारणातही कणका हा शब्द बहुप्रचलित आहे. कणका पाडणे म्हणजे आपल्या साध्या सोप्या भाषेत एक घाव दोन तुकडे करून टाकणे. असाच कणका यंदा कोल्हापुरात महायुतीने महाविकास आघाडीचा पाडला असं म्हटलं तर काही चुकीचं ठरू नये. लोकसभेच्या निवडणुकीत कोल्हापुरातून महाविकास आघाडीला भरघोस असं यश मिळाल्याचं चित्र आपण सर्वांनी पाहिलं होतं. पण सहा महिने उलटले आणि विधानसभा निवडणुका जेव्हा झाल्या तेव्हा महायुतीने कोल्हापुरातून आघाडीचा सुपडा साफ केला. कारण जवळपास कोल्हापुरातील दहाही जागांवरती कोल्हापुरात महायुतीला भरघोस यश मिळाले. आता महायुती सत्तेत आली आहे, पण कोल्हापुरातील नेते कार्यकर्ते यांचं लक्ष मात्र मंत्रिपद कोणाच्या पदरात पडणार याकडेच लागून आहे. कोल्हापुरात भाजप अपक्षासह तीन, जनसुराज्यचे दोन, शिवसेना तीन आणि राष्ट्रवादीला एक असं संख्याबळ आहे. येत्या चौदा डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या विस्तारात कोल्हापूरच्या वाट्याला काय येणार याबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. कागलमध्ये hasan mushrif हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर यंदा सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे कोल्हापुरात त्यांचं पारडं सध्या तरी जड असल्याचं चित्र दिसून येते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कोट्यातून त्यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण कोल्हापुरातील चंदगडचे महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांचा पराभव झाल्याने कोल्हापूर जिल्ह्यात आता राष्ट्रवादीचा hasan mushrif हे एकमेव चेहरा आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबद्दल बोलायचं तर तीन आमदारांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यापैकी प्रकाश आबिटकर यांनी हॅट्रिक मारत आमदारकी आपल्या नावावर केली आहे. त्याशिवाय मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी राधानगरीवासियांना शब्द दिला होता की आबिटकर यांना मी नामदार करील. त्यामुळे एकनाथ शिंदे हे त्यांचा शब्द पाळणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. त्यासोबतच राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे देखील तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. त्यांना राज्य नियोजन मंडळाचं अध्यक्षपद दिलं असलं तरी त्यांची अपेक्षा ही मंत्रिपदाची आहेच. त्याशिवाय करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांचं देखील नाव कोल्हापुरातून मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहे. पण एकनाथ शिंदे या तिघांपैकी नेमकी कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ घालणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आकडेवारीचा थोडा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्याला दोन कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री अशी तीन मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापुरात भाजपचे दोन आमदार आहेत आणि त्यांचाच घटक पक्ष असलेल्या जनसुराज्य पक्षाचे दोन आमदार आहेत. आता जनसुराज्यच्या विनय कोरे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाबाबतचा कार्यभार आघाडी सरकारच्या काळात सांभाळलेला आहे, त्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा तो एक अनुभव आहेच, म्हणून ते देखील मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. याशिवाय अमल महाडिक यांनी कोल्हापूर दक्षिण यंदा पुन्हा आपल्या नावावर करत आपला करिश्मा दाखवून दिलाय. पण यंदा भाजप नेमकं कोणाच्या नावाला पसंती देतं हे एकंदर कोल्हापुरात जागा तीन आणि इच्छुक सहा अशी जर परिस्थिती राहिली तर कोणाला ना कोणाला तरी माघार घ्यावी लागेल अथवा संबंधित पक्षाला त्या त्या आमदाराची समजूत काढत त्याला एखाद्या महामंडळावर घ्यावं लागेल किंवा नियोजन समितीवरती घ्यावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, मंत्रिमंडळ विस्तारात यंदा कोल्हापुरात कोण बाजी मारणार, कोणाचं पारडं जड राहणार? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.